नमस्कार, मी ज्योती निंबाळकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत करते. आज ना आपण ज्या ताईंचा प्रवास बघणार आहोत ना, तेव्हा तुम्हाला क्षणोक्षणी वाटेल की त्यांचं मन आजही बालपणातच आहे. कारण मी सांगणार नाही, त्यांच्याच शब्दात ऐकणार आहोत आपण. त्यांच्या आयुष्यातनं डोकावताना ना वेळोवेळी आयुष्यातले चढ उतार कसे जातात, कसे येतात आणि लग्नानंतर होणाऱ्या सगळ्याच महिलांच्या आयुष्यातलं परिवर्तन आपल्याला बघायला मिळणार आहे. नुसतं एवढंच नाही तर परिवर्तन जेव्हा होतं ना त्यावेळेला काही महिला खचतात, घरात बसतात, काही महिला त्यालाच संधी म्हणून निवडतात आणि पुढे जातात. हे सगळं आपल्याला आजच्या पाहुण्या सांगणार आहेत. त्यांच्याच शब्दात ऐकूयात त्यांचाच अनुभव. चला भेटूयात आशा गरुड यांना.
नमस्ते, मी आशा अनिल गरुड. आठवण चॅनलकडून मला माझ्या काही आठवणींची आठवण करून देण्यासाठीची संधी मिळालेली आहे. मी ती तुम्हाला काही शेअर करू इच्छिते. आठवणी चॅनलमध्ये मला काही आपल्या गोड, काही कटू आठवणी सांगण्याचा इथं मला चान्स मिळालेला आहे. मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे आणि खूप छान कटू आठवणी थोड्या आणि आनंदी आठवणी नक्कीच जास्त सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना सगळ्या गोष्टींमधनं, संघर्षामधनं जावं लागतं. काही गोड आठवणी आहेत तर आपल्या काही कडू आठवणी आहेत, पण त्यातूनही आपण काहीतरी छान विषय घेऊन किंवा छान गोष्टींचा अभ्यास करून नक्कीच आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला तो नक्कीच ह्या आठवणी या चॅनलमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. बाहेर सदाशिव पेठ आणि तिथं भरपूर प्रमाणात झाडं होती, अगदी चिंचा, बोरं, आवळे, खूप सारी झाडं, फुलं. त्यामुळं आम्ही पोरं रविवारी एवढी मज्जा करायचो, एवढं छानपैकी आम्ही सगळ्या गोष्टींना आनंद लुटायचो ना की टिपऱ्या खेळायच्या, झोके खेळायचो, शिवणा पाणी, लपंडाव, जोडी साखळी, खूप सारे खेळ खेळायचो आम्ही. आणि हे खेळ खेळत असताना एकदा काय झालं, आम्ही चिंचा आणि बोरं काढायला शेजारच्या वाड्या वाड्यामध्ये गेलो होतो आणि मी फुलं घ्यायची होती. माझ्या भावाला मी सांगितलं, आप्पा मला फुलं पाहिजे. आणि तो झाडावर चढला ॲक्च्युली, आणि तो जेव्हा फुल काढत होता तेव्हा त्या मालकांनी बघितलं आणि त्यांच्या हातामध्ये छत्री होती. ती छत्रीचा आकडा जो असतो तो त्यांनी माझ्या भावाच्या गळ्यामध्ये अडकवला आणि त्याला उतरवलं. आम्ही सगळे पोरं पळून गेलो. मी मात्र माझ्या भावाला, या आप्पा उतर ना, या आप्पा उतर ना, अरे बघ ना तुला परांजपेंनी पकडलं नाही का, आता मला भीती वाटते. आणि मी त्याच्यासाठी रडत बसले तिथं. ही आठवण आत्ता आली की आम्हाला हसायला येतं, पण त्यावेळेला आम्ही खूप घाबरलेलो होतो. पण आमचा हा खोडकरपणा काही कधी गेलाच नाही. आम्ही कायम चिंचा बोर आम्ही तिथं जाणारच घ्यायला.
आणि मला फुलं घ्यायचं तर मग ती फुलं तोडायची आणि असे कुठेही टाकून नव्हतं देत आम्ही. ती फुलं मात्र आम्ही नक्कीच पांडुरंगाच्या मंदिरात जायचो, तिथं महादेवाला व्हायचो, पांडुरंगाला व्हायचो. तो आनंद आमचा वेगळा असायचा. आणि आम्ही सांगायचो त्या पुजाऱ्यांना की ही फुलं आहे ना आम्ही अशी अशी आणलेली आहेत आणि ही फुलं आहे ना आमची बरोबर देवाच्या पांडुरंगाच्या कानामध्ये लावायची, ती आनंदाची फुलं असायची ती. आणि मी अजूनही माझी स्वतःची एक सांगते तुम्हाला ती सवय, मी अजूनही छान फुल दिसलं ना मी नक्की ते तोडते. ॲक्च्युली फुलं तोडायची नसतात पण मी ते तोडते, मला माहिती नाही, मला ती आवड आहे म्हणा, पण ते फुल मी देवाला नेऊन नक्की वाहते आणि ते मला अजूनही सवय आहे. त्याच्याही पुढे अजून काही गोष्टी सांगायच्या तर एकदा चिंचा तोडायला असत, माझा भाऊ जरा खोडकर लहानपणापासूनच तो होता, पण आम्हाला सगळं पुरवायचा पण तो चिंचा बोरं आवळे सगळंच. तर एकदा असं चिंचेच्या झाडावर चढला, आम्ही सगळी पोरं पोरी खाली मस्त आप्पा हे टाक आप्पा ते टाक असं सगळ्या गोष्टी चालायच्या आणि तो झाडावरनं खाली पडला. मग आम्ही सगळेजण खूप घाबरलो होतो. मग लगेच माझ्या आई वडिलांनी त्याला दवाखान्यात वगैरे नेलं सगळं. ते खूप म्हणजे तो तेवढ्यापुरता आम्ही सगळे घाबरलो, पण आमच्या खोड्या करणं कधी बंद नाही झालं किंवा चिंचा आवळ्या घेणं ते तोडून घेणं या सगळ्या गोष्टी आमच्या चालू असायच्या. थोडं मोठं मोठं होत गेलं. आमच्याकडे इन्स्ट्रक्शन्स फार असायचे, वडिलांचे वडील खूप कडक होते. ड्रायव्हर असल्यामुळं त्यांना बाहेर जावं लागायचं ॲक्च्युली वडिलांना. तर वडील बाहेर गेले की सगळं आईच्या ह्याच्यामध्ये असायचं. आम्ही चौघं बहीण भावंड, तिघं मोठे भाऊ आणि मी लहान होते त्यांच्यामध्ये. आणि आईचं म्हणजे असायचं, वडिलांनी सांगितलं संध्याकाळ झाली हातपाय तोंड धुवायचं शाळेतून आल्यानंतर आणि देवाचा दिवा लावला की आम्ही चौघंजण ओळीने बसायचं आणि रामरक्षा रोजची आम्हाला म्हणायला लावायचे. मग ते सगळं झालं की आई आम्हाला मग खाऊ वगैरे दे कुठं काय, मग जेवण वगैरे आमचं एकदम शिस्तीतलं जेवण असायचं. आणि त्यातून पण अजून एक असं सांगावंसं वाटतं की आम्हाला एवढ्या कडक शिस्त होती ना, वडील जर आले म्हणजे ऑफिस सुटलं त्यांचं काम झालं ते आले की फक्त घरात आल्या आल्या ते शिट्टी मारायचे. आम्ही चौघांनी घरामध्ये धूमछाक पळायचं, मग कोणावरही डाव असू दे. आणि सगळ्यांना माहिती होतं अण्णांनी शिट्टी वाजवली की हे चौघजण घरात जातात. ही एक खूप मोठी आमच्या आयुष्यातली म्हणजे ती शिस्त लावण्याची जी पद्धत होती वडिलांची ती फार आम्हाला आजपर्यंत उपयोगाला आली, कारण आम्ही आमच्या मुलांना ती वळणं लावलेली आहेत. तर ही एक खूप छान आठवण माझ्यासाठीची आहे. आणि अजून काही आठवणी अशा आहेत, आमच्याकडे त्या काळी फियाट होती. आम्ही त्या काळी खूप श्रीमंत समजत होतो आमच्या गावामध्ये म्हणा इकडं म्हणा. ज्या वेळेला आम्ही गाडी घेऊन जायचो त्यावेळेला अख्खा गाव आमच्या पाठीमागे असायचा.
आणि अण्णा आला, अण्णाची नाही का पोरं आली, का नानी आली, आणि तो जो आनंद आहे तो आम्ही कधीच नाही विसरणार बहीण भावंड. कारण त्या गाडीच्या मागं अख्खा गाव चौ म्हणजे वेशीपर्यंत पळत यायचा की अण्णा येणार आहे, अण्णाची गाडी येणार आहे, आणि आमच्या भोवती सगळा गाव उभा असायचा. मग आम्ही अगदी एखाद्या नाही का राजपुत्रासारखं, राजकन्येसारखं आम्ही त्या गावामध्ये असायचो. त्या आठवणी पण फार म्हणजे खूप छान आहे. आत्ता प्रत्येक घरामध्ये तीन तीन चार चार गाड्या आहेत, पण ती जी आठवण आहे ती आम्ही कधीच नाही विसरणार आहे. अशीच माझी एक लहानपणीची आठवण आहे. भावे हायस्कूलच्या समोरच आम्ही राहत असल्या कारणाने भावे हायस्कूल शाळेमध्ये पूर्वी दिंडी निघायची. जशी आत्ता आपली वारी पंढरपूरची वारी पुण्यात येते, तशीच त्यावेळेला आम्ही ही वारी आल्यानंतर शाळेमधल्या वाऱ्या नुमवीमध्ये घेऊन जायचो. तर मी भावे हायस्कूलमध्ये माझे वडील मृदुंग वाजवत असल्या कारणाने त्यांना आणि मला शाळेमध्ये तो एक आम्हाला संधी मिळाली असं म्हणावं लागेल. आणि लागोपाठ तीन वर्ष आम्ही त्या वारक वाऱ्यामध्ये वडिलांनी आम्ही सहभाग घेतल्यामुळं अजूनही ती पालखी भावे हायस्कूलमध्ये चांदीची पालखी आपल्याला बक्षीस म्हणून मिळालेली आहे, ती अजूनही पाहायला मिळते. तो एक अभिमानाचा गो म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी ती, कारण त्यामध्ये मी काम केलं होतं. एक जनाबाई म्हणून मी त्यावेळेला सखूबाई जनाबाई म्हणून मी तुळशी घेऊन त्या वारीमध्ये मुलांबरोबर असायचे. माझे भाऊ पण त्या शाळेत शिकले. दैवयोगाने असं झालं की ज्यावेळेला माझं लग्न ठरलं तर त्यावेळेला शाळा मला मिळाली. लग्नासाठी माझ्या वडिलांनी विचारलं तर मुलीला मुलीसाठी लग्न करायला मिळेल का? हो, का नाही मिळणार म्हणे, मिळणार ना आपल्या तायडीसाठी शाळा. आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. आणि मग ती शाळेमध्ये माझं लग्न झालेलं आहे. त्यावेळेला त्या तिथल्या लोकांनी सांगितलं की इथं एवढ्या वर्ष शाळेला जवळजवळ शंभर ते सव्वाशे वर्ष त्यावेळेला झाली होती, म्हणे ह्या शाळेमध्ये असा प्रोग्राम होणे ही फक्त दुसरी वेळ आहे, त्याच्यात ही दुसरी वेळ आहे ती तायडीच्या लग्नाची. आणि माझ्यासाठी हे ते खूप मोठी गोष्ट होती. भावे हायस्कूलमध्ये माझं लग्न झालं. त्याच्यानंतर थोडंसं आता मी पुढं जाईन तर लग्नानंतर, लग्न म्हणलं की अख्खा आयुष्य चेंज असतं. लहानपणीच्या आठवणी बाजूला राहतात. देवळात जाणं, खेळणं, फिरणं, शुक्रवारचं फिरणं, श्रावणामधले शुक्रवार हळदी कुंकू, गणपती पुढची रांगोळी, गणपतीत नाचणं, मुरडणं, सगळ्या गोष्टी, गौराईच्या वेळेला सगळं, या सगळ्या गोष्टी थोड्याशा मागं गेल्यासारख्या मला लग्नानंतर वाटायला लागल्या. कारण लग्नानंतर मुलीचं आयुष्य खूप सारं चेंज होतं. त्याप्रमाणे माझ्याही काही आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडल्या की खूप चेंजेस झाले. माझ्या घरी सगळंच होतं. माझे वडील, आई वडील जसे वारी करत होते तसे सासू सासरेही वारी करणारे भेटले. पण काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या मनासारख्या नसतात, थोड्या वेगळ्या असतात. तसंच माझ्याही बाबतीत काही घडलं. खूप मोठा पदर घ्यायचा, मोठं कुंकू लावायचं, जास्त घराबाहेर नाही, काय काही म्हणजे बरेचसे त्यावेळेला इन्स्ट्रक्शन्स होते आम्हाला. तर ते फॉलो मी करत गेले. तरी पण कुठंतरी काहीतरी अशी आस होती की आपण थोडंसं बाहेर पडावं, ह्या दुनियेतनं थोडं बाहेर पडण्याची माझी लहानपणापासूनची इच्छा होती. ज्या काही गोष्टी अशा सुप्त असतात त्या माझ्यातनं त्या निघत होत्या, पण व्यक्त करता येत नव्हत्या. मग असा एकदा चान्स आला, माझे वडील, माझी दहावी झाली होती आणि मला साठ टक्के त्यावेळेला मिळाले होते आणि मला डी एड करण्याची ॲक्च्युअलमध्ये खूप इच्छा होती, पण मला काही डी एड करता आलं नाही. त्यावेळेला कसं होतं की लवकर लग्न करून दिलं जायचं आणि जरा माझं सासर मला थोडंसं मागच्या विचारांचं मिळालं असं म्हणावं लागेल, तसं मिळालं. आणि माझे वडील विचारायला आल्या, त्यांनी नाही सांगितलं ॲक्च्युअलमध्ये. त्यावेळेला मला थोडं वाईट वाटलं. माझे वडील खाली मान घालून निघून गेले त्यावेळेला. मी हे नेहमी सांगते कारण त्यावेळेला जर मला नोकरी मिळाली असती तर मला खूप छान वाटलं असतं. ही ही खंत मनामध्ये राहणार आहे, ही माझ्यासाठी कटू आठवण असणार आहे माझ्या लग्नानंतरची. आणि वडिलांचे विचार माझे चांगले होते. त्यांनी त्यांच्या म्हणजे माझ्या भावजायांना लग्नानंतर स्वतः गाडीवर घेऊन जायचे शिक्षणासाठी, त्यांची शिक्षणं पूर्ण केली वडिलांनी. आणि माझं घर मला पूर्ण विरुद्धच म्हणावं लागेल असंच मिळालं. मला वाटायचं की नाही, आपलं अजून काहीतरी आहे, आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मला मुलांबरोबर रमायला खरंच खूप आवडतं. मला मुलांची मनं साधारणपणे ओळखता येतात असं म्हणलं तरी मला वावगं नाही ठरणार आहे माझ्यासाठी, कारण मुलं माझी विश्व आहेत. त्यामुळं मला देवाने ना दैवयोगाने बघा पंधरा वर्षांपूर्वी असं काम दिलं, म्हणजे बाहेर मला पडणं हे झालं, योगायोग आला समजा माझ्या आयुष्यामध्ये. तो एक एक नगरसेविका होती, त्या नगरसेविकेमुळे म्हणल्या, वहिनी नाही तुम्ही थोडं बाहेर पडा. अगदी आवर्जून ती आमच्या घरी आली, तिने सांगितलं मी नाही बसायचं, मी दादांशी बोलते. माझी एक जाऊ होती, त्या जाऊबाईंना आम्हाला असं थोडंसं बाहेर या, आम्ही काय तुम्हाला सांगणार नाही इकडं जा तिकडं जा, थोडं बाहेर यावं तुम्ही. आणि मग अशा तऱ्हेनं आम्ही थोडंसं एक पाऊल बाहेर टाकलं घराच्या. आम्ही काही विरुद्ध वागलं नाही किंवा वाईट वागलं नाही किंवा काही नाही, पण आम्ही बचत गट जॉईन केला. बचत गट जॉईन केल्यानंतर माझं बोलणं म्हणा किंवा मी माझा जो सभाधीटपणा होता तो बऱ्याच जणांच्या लक्षात आला मी बाहेर बोलताना वगैरे. तर तसंच माझी एकदा बचत गटाची सभा चालू असताना मी सतत उभी राहायची आणि बोलायची, काय नाही काहीतरी निमित्ताने माझं बोलणं चालू असायचं. तर त्यातली एक मुलगी मला म्हणली, अहो तुम्ही असं काय करता, तुम्ही नुसतं एवढ्यातच काय थांबला, तुम्ही थोडं अजून पुढं बाहेर पडा ना. माझ्यासाठी संधी चालून येत गेल्या ॲक्च्युअलमध्ये माझ्या लाईफमध्ये. आणि तशीच एक संधी आली आणि मला स्नेहदीप म्हणून एक संस्था आहे, एन जी ओ आहे, तिथं मला योग आला तिथं जाण्याचा.
आणि मी तिथं गेले, ॲक्च्युअलमध्ये तिथं गेले आणि माझी जी प्रोग्रेस झाली ना ती प्रचंड प्रमाणात झाली. मला त्या स्नेहदीपनी इतकं काही दिलं ना, मला इतकं मोटिवेट केलेलं आहे स्नेहदीपने. आणि मी जी आत्ता आहे ती फक्त स्नेहदीपमुळे आहे असं म्हणायला काहीच वावगं नाही आहे माझ्यासाठी. कारण मला जे काम मिळालं ते मला मुळात मुलांबरोबरचं काम मिळालं, शाळेमध्ये जाऊन मुलांबरोबर शिकवायचं मुलांना. मी पहिल्यांदा ज्यावेळेला मला स्नेहदीपने सिलेक्ट केलं त्यावेळेला मी पहिले देवाच्या पाया पडले आणि म्हणलं, देवा माझं काम मला मिळालं रे. त्यावेळेला मला खूप वाईट म्हणजे इतकं छान वाटलं आणि वाईट पण वाटलं की मला त्या काळी माझे सासरे नाही म्हणले होते ह्याच्या डी एडसाठी, आणि तीच खुर्ची आज मला मिळाली आहे. मला खूप मोठा अभिमान, स्वाभिमान सगळं सगळं त्यावेळेला मला मिळालं. मग त्यावेळेला मी सासऱ्यांना जाऊन सांगितलं, म्हणलं मामा असं असं झालं, आता तुम्ही नाही म्हणायचं नाही. मला म्हणलं काय आहे, म्हणलं काय काय इथंच आहे मला शाळेमध्ये हे मिळालेलं आहे मुलांना शिकवायचं काम. आणि त्यांनी पण मला सहज होकार दिला. तेही मी ज्यावेळेला हे, हे जॉईन केलं त्यावेळेला मी माझ्या सासऱ्यांना सांगून मगच मी बाहेर हे गेली आहे, म्हणजे त्यांच्या मनाविरुद्ध नाही वागले आणि त्यांना सांगून बाहेर पडले. आणि त्यांना जास्त जाताना मात्र अभिमानाने सांगून गेले, मामा त्यावेळेला तुम्ही मला नाही म्हणलात पण माझ्या नशिबामध्ये शिक्षिकेची खुर्ची होती. माझ्या पदरी देवानी मुली दिल्या होत्या, मुलगा लास्ट म्हणजे तिघी मुली आणि मुलगा असं मला अपत्य आहेत. तर मुलींच्या शिक्षणाच्या वेळेला थोडासा विरोध मला बऱ्यापैकी जाणवला आमच्या घरातून. म्हणजे मला खंत वाटते ही गोष्ट ॲक्च्युली नाही सांगायला पाहिजे, पण मला कुठेतरी असं ते माझ्या मनाला ते लागलेलं होतं म्हणून मी आत्ता बोलून दाखवते. तर त्यावेळेला अशी गोष्ट होती की काय करायचं मुलींना शिक्षण ॲक्च्युअलमध्ये, की काय करायचं, मुली त्यांच्या घरी जातात, काही आवश्यकता नाही एवढं शिकवण्याची. पण त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी सपोर्ट केला नाही मुलींना शिकवायचं. ॲक्च्युअली ते मला खूप पाठिंबा शिक्षणासाठी देत होते, दाखवत काहीच नव्हते, पण पाठिंबा त्यांचा असायचा मला. आणि मुलींना शिकवत राहणं हे माझे स्वतःचं एक ध्येय होतं आणि मुलींना मी शिकवत राहिले. मुलींच्या शिक्षणाला खूप स्ट्रगल करावं लागलं. म्हणजे काही काही गोष्टींच्या वेळ अशा वेळ आल्या की फीला मी इन्स्टॉलेशन मागायची, काही काही वेळेला म्हणायची आत्ता नाही मी लगेच भरू शकत, नंतर भरते, मला थोडी वेळ द्या. अशा काही गोष्टी करून करून मी मुलींचं शिक्षण केलं. काही काही वेळेला तर ज्या वेळेला मोठं शिक्षण घ्यायची वेळ आली होती त्यावेळेला मी गळ्यातलं सुद्धा ठेवून मी मुलींचे पैसे भरलेले आहेत. आणि मुलींनी त्याची जाणीव प्रचंड प्रमाणात ठेवली. की आई खूप स्ट्रगल करत आयुष्यामध्ये शिक्षण घेतली त्यांनी. आणि मुलींना मी त्यांना जे पाहिजे ज्या शिक्षणामध्ये आवड आहे ते शिक्षण तुम्ही घ्या. तुम्हाला जे योग्य वाटेल तेच तुम्ही करायचंय. तुम्हाला जो मार्ग छान वाटणार आहे तोच तुम्ही करायचा. आयुष्यामध्ये कधी मागं वळून नाही जायचं. आज तुम्हाला त्रास होणार आहे, प्रत्येक गोष्टीचा त्रास होणार आहे, पण पुढे जाताल त्यावेळेला तुम्हाला फक्त फुलांच्या वाटा असणार आहेत, पण तुम्हाला आता स्ट्रगल करावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीने मुलींनी स्ट्रगल केलं, मुलांनी, आता मुलगाही माझा खूप स्ट्रगल करतोय, तोही खूप छान थोड्याच दिवसात मला पूर्ण म्हणजे स्वतःची खात्री आहे, माझ्या मुलांबद्दलची खात्री आहे की ते नक्कीच त्यांचं ते स्ट्रगल पूर्ण करून पुढच्या मार्गाला नक्कीच चांगल्या मार्गाला ते जाणार आहेत. आणि याच्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की संघर्ष हा तर केलाच पाहिजे, तिथं मुलं असू देत नाहीतर बायका असू देत नाही तर कुणीही असू देत, की संघर्ष ही गोष्ट अशी आहे की आयुष्यामध्ये संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला सुखाच्या वाटा नक्कीच मिळणार नाहीयेत. संघर्ष हा माणसाला रडवत असतो, पण एका दृष्टीने पाहायला गेलं तर संघर्ष माणसाला घडवत पण असतो. मला खूप म्हणजे अगदी काय म्हणावं लागेल त्याला, अंडरलाईन करावी लागेल, संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो. याच पद्धतीने माझ्याही बाबतीत, माझ्या मुलांच्या बाबतीत किंवा माझ्या संसाराच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. संघर्षाशिवाय काहीच नाहीये. आणि काही गोष्टी सांगायला गेलं तर खूप सारे संघर्ष आले. लहानपणी माझ्या छोट्या मुलीचं जेव्हा ऑपरेशन झालं त्यावेळेला आमच्याकडे पैसे पण पुरेसे नव्हते, पण म्हणतात ना की देवतारी त्याला कोण मारी, तिची परिस्थिती अशी होती की तिला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिचं आम्ही ऑपरेशन केलं तरी त्यांची गॅरंटी काहीच देणार नाहीये. आणि अख्खं घर रडत होतं त्यावेळेला, पण मी मात्र ठाम होते. कारण मी इतके ठाम होते कारण मला माहिती होतं माझ्या पोरीला काहीच होणार नाहीये. त्यावेळेला माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचं होतं, त्यावेळेला आमच्याकडे पैसे नव्हते, पण मिस्टरांनी त्यावेळेला खूप खटपटी करून पैसे जमा केले, तिचं ऑपरेशन झालं. आणि ज्या वेळेला ती ऑपरेशन करून आली त्यावेळेस तिचं जे रूप होतं ना ते मी कधीच माझ्या आयुष्यात विसरणार नाही. कारण तिची जी अवस्था झाली होती आणि ऑपरेशन नंतर ती जी दिसत होती ती एखाद्या गुलाबाच्या फुलाप्रमाणे दिसत होती मला. मुलीचं ऑपरेशन झालं त्यावेळेला ती अवघी तीन ते सव्वा तीन वर्षांची होती आणि डॉक्टरांनी असं सांगितल्यामुळे आमचं अख्खं घर ब्लँक होतं. पण मी खूप धैर्याने त्यावेळेला उभी राहिले. म्हणजे मला इथं मी म्हणावं लागतं कारण मिस्टरसुद्धा खूप घाबरून गेले होते. आमच्या कोणाच्याच पायाखालची जमीन लागत नव्हती. पण मला असं वाटत होतं की नाही, मला मला उभं राहून ह्या गोष्टी करायच्यात. आणि मी माझं बाळ आणि मी आम्ही दोघीजणी सगळ्या गोष्टी धैर्याने पुढे जात होतो. आणि ऑपरेशन झालं त्यावेळेला डॉक्टर ज्या वेळेला तिला ऑपरेशन करून बाहेर आणली त्यावेळेला बघितलं तर मला मला जे दुःख होतं ते मी कुठल्या कुठे विसरून गेले होते. आणि तो जो आनंद आहे ना तो चेहऱ्यावरचा माझ्या, म्हणजे मी स्वतःलाच इतकी सुंदर वाटत होते, अरे वा मी जिंकलं, जग जिंकलं. कारण मी त्यावेळेला म्हणत होते देवाला सतत, म्हणजे माझी सतत प्रार्थना चालू होती देवासाठी की अशक्य गोष्ट आज शक्य झाली होती. आणि ज्या वेळेला ते तिला ट्रॅक्शन वगैरे दिलं होतं तर देवाच्या दयेने सदाशिव पेठेतलेच ते होते गोखले म्हणून, आणि त्यांनी ते ट्रॅक्शन तयार केलं होतं. तर ती पूर्ण अंतराळ वीरासारखी माझी मुलगी दिसत होती. त्यावेळेला ससूनमध्ये ती मुलगी माझी प्रसिद्ध झाली, ती जगामध्ये केस गेली तिची, जगामध्ये त्यावेळेला ती फेमस झाली. आणि ती जी होती ती अख्ख्या ससूनमध्ये त्यावेळेला फेमस झाली एखाद्या नटीप्रमाणे. आणि ती इतके सगळेजण तिला घ्यायचे, तिचे खूप म्हणजे खूप लाड व्हायचे तिचे, खूप छान दिसायची त्यावेळेला ती. आणि ते ट्रॅक्शन म्हणलं की आमचा अंतराळवीर कुठे असेच म्हणायचे सगळेजण. आणि त्यातून ते निघाली बाहेर, सगळं छान. पुढच्या आयुष्यासाठी तिला काही प्रॉब्लेम्स वगैरे होतील का, तर अजिबात नाही. डॉक्टर म्हणले ती इतकी सुंदर, इतकी नशीबवान मुलगी आहे, जिच्या पाठीवर देवाचा हात आहे, तुम्ही काय काळजी करता, तिचं आयुष्य खूप सुंदर असणार आहे. आणि खरंच तिचं आयुष्य खूप सुंदर आहे आत्तासुद्धा. मला ह्याचा अभिमान आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं आहे, मला स्वतःचा गर्व ज्याचा आहे की माझी श्रद्धा फळाला येते नेहमी. हिचं ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही बऱ्यापैकी सगळे पुन्हा चालू झालं, सगळं व्यवस्थित चालू झालं, शाळा कॉलेजेस सगळं व्यवस्थित चालू झालं. पुढं शिक्षण आली, उच्च शिक्षण घेताना पुन्हा थोड्या अडचणी आल्याच आणि त्या येतातच, ह्याची तर सगळ्यांनाच प्रचिती असणार आहे. तशाच मलाही अडचणी आल्या, आर्थिक आल्या, मानसिक आल्या, भावनिक आल्या, सगळ्याच प्रकारच्या मला त्यावेळेला अडचणी आल्या. ज्या वेळेला आपल्याला मदतीची गरज असते त्यावेळेला जर मदत नाही मिळाली तर खूप वाईट वाटतं. तसंच माझ्या बाबतीत घडलं. ज्या वेळेला उच्च शिक्षण घ्यायचं वेळ आली होती त्यावेळेला मी जरा मदतीचा हात मागितला, पण मला नाही मिळाला. त्यावेळेला खूप वाईट वाटलं. एक दोन जणांनी मला केली पण मदत, पण काही ठिकाणं अशी उत्तर आली की अगं कशाला शिकवतेस तू एवढ्या मुलींना, काय शिक्षणाने त्या पोरींचं होणार आहे, त्या त्यांच्या घरी जातील. पण मी काही त्यावेळेला बोलायचे नाही, मी माझ्या मनामध्ये ठेवून द्यायची हे की अशी कुठली गोष्ट आहे की मुलींना नाही शिकवायचं. पण मी शिकवत राहिले मुलींना, मला माहिती नाही. मी त्यावेळेला लग्नांसाठी तिच्या स्थळं वगैरे यायची, म्हणजे मोठ्या मुलीसाठी तर खूपच दहावीत असल्यापासूनच तिला स्थळं यायची. पण तिचे वडील आम्ही तिचे वडील स्पष्ट म्हणायचे नाही माझ्या मुलींचं शिक्षण आहे. तो एक माझ्यासाठी खूप प्लस पॉईंट असायचा की मिस्टर एकच शब्द बोलायचे, पण तो खूप माझ्यासाठी प्लस असायचा. आणि मग तेवढ्या एका शब्दावरती मी जरा जास्तच रुबाबात राहायची की नाही आता जाऊ देत अजून पुढचं, मग मास्टर डिग्री वगैरे असं मुलींनी आणि स्ट्रगल करत ह्या डिग्र्या संपादन केल्या.
मोठीने एम सी ए केलं, मास्टर डिग्री घेतली. दोन नंबरवाली मेकअपचं पूर्ण करून तिने तिची डिग्री घेतली. बारकीने सुद्धा आता ती पण एम एन सीमध्येच कामाला आहे, तिने पण तिची एम कॉमची पुढचं शिक्षण घेऊन ती तिची डिग्री पूर्ण करते. मुलगा एस वाय करून त्यांनी त्याचं आता जस्ट दुकान चालू केलेलं आहे. तो त्याच्या करिअरमध्ये त्याला जे पाहिजे ते करून तो सक्सेस म्हणजे आता होण्याचे चान्सेस दिसतात ते मला. म्हणजे मला अभिमानाने असं सांगायचं आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये धैर्य ठेवलं, प्रामाणिकपणा ठेवला, अजून मला सांगते की सत्य बोलणं आणि सतत काहीतरी करत राहायचं, सातत्य ठेवायचं, मला हे करायचंच आहे, मला माझं ध्येय गाठायचंच आहे, एक काहीतरी आयुष्यामध्ये एम ठेवलेला आहे तो मला पूर्ण करायचा आहे. आणि तो एम मी माझ्या ॲक्च्युअलमध्ये सांगायचं तर मी माझ्या मुलांमध्ये तो एम ठेवलेला होता आणि तो नाईन्टी नाईन पर्सेंट माझ्यासाठी तर पूर्ण झालेला आहे. मी माझ्या मुलासाठी थोडीशी अजून आहे मागं. ज्या वेळेला तो सक्सेस करल ते त्याचं काम, त्यावेळेला मी नक्कीच म्हणेल की मी माझं एम पूर्ण केलेलं आहे. मला बाकी दुसरं काहीच आयुष्यामध्ये म्हणजे नाही का असं मी अचीव नव्हतं केलेलं की मला हे पाहिजेलच किंवा मला ते पाहिजे. मला हट्ट पणा नव्हता कधी करायचा. पण जे आयुष्य जगायचंय ते खूप आनंदाने जगायचंय, एखाद्या फुलाप्रमाणे जगायचंय. जसं फुल किंवा झाड, झाड नेहमी आपल्याला देतच राहत असतं बघा, त्याप्रमाणे देतच राहावं. स्वतः कधी इच्छा नाही करत की मला कुणीतरी काहीतरी करावं. झाडाची जशी इच्छा असते की ते फक्त देतच राहतं, फक्त देतच राहतं, ते कधी घेण्याची किंवा मला कोणी द्यावं याची अपेक्षा नाही करत. तसं मला माझ्या आयुष्यात असं वाटतं की फक्त देतच राहावं. आणि हे सुख मला माझ्या शाळेतली मुलं तर शंभर टक्के देतात. ज्या वेळेला मी शाळेत जाते मुलांच्या, माझा थोडा भाग मगाशी राहिला मला स्नेहदीपने दिलेला, तर स्नेहदीपने मला खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे काही अशा गोष्टी होत्या की मला नव्हत्या समजत, तर त्या मला त्या समजायला लागल्या स्नेहदीपमधले आल्यापासून. आणि शाळेमधलं तर काम असं होतं की मुलं मी गेले की टीचर आल्या, किंवा काही मुलं तर अशी होती की त्यांना एक दोन मुलांना अशी आई नव्हती, तर माझी आई आली, बा टीचर तुम्ही कधी येणार, मग असं वाटतं माझी आई आली. म्हणजे तो एक अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी होती की मुलं आई म्हणून वाट बघतात. आणि मी एकदा एकदा शिकवलेलं आहे ना, मी अगदी खात्रीने आणि खूप खूप स्वाभिमानाने अभिमानाने सांगणार, मी जर एकदा मुलांना सांगितलं ना हे एक अक्षर तुला येत नाही, हे शिक तू अगदी पहिली दुसरीचं, तर तो मुलगा मी आठ दिवसांनी त्या वर्गावर गेले ना तर ते मुलगा ते मला अक्षर लिहून सुद्धा दाखवत होता. माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी फक्त मुलांना जवळ घेते प्रेमाने आणि फक्त एकदाच सांगते, बघ तुला नसेल ना कळत मला पुन्हा विचार.
नाही समजलं, पण असं कधी माझ्या बाबतीत तरी अजून मला खरंच वाटतं, म्हणजे मी अगदी ह्याने सांगल, ठामपणे सांगल की खरंच मी एकदा सांगितलं ना, मुलं ते ठेवतात लक्षात. माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी मला मुलं ओळखतात आणि मी मुलांना ओळखते. मला मोठ्या माणसांचं मी नाही सांगू शकत की त्याचं मन काय समोरच्याचं, पण मुलांचं मन मी मात्र शंभर टक्के ओळखते, ह्याची मला मात्र स्वतःची खात्री आहे. वेळेला कामाला लागले, म्हणजे स्नेहदीपमध्ये कामाला लागले, त्यावेळेला मला घरचं काम आवरून वगैरे सगळं जायचं, घरातलं आवरून जायचं, म्हणजे त्यावेळेला एक खूप स्ट्रगल करावं लागलं. सासऱ्यांना मध्ये आधी कधी आजारी पडले की दवाखान्यात घेऊन, आणि ते हट्टी होते, तूच पाहिजेल वगैरे असं त्यांचं असायचं नेहमी, सासऱ्यांचं पण सासूबाईंचं पण असायचं, तूच भाकरी करून दे. कधी कधी ते नाही लहान मुलांसारखा हट्ट करायचे, पण दवाखान्याला मात्र मीच लागायची. हे मी ठामपणे सगळ्यांना आत्ता पण सांगते की बऱ्यापैकी त्यांचं दातांचं काम असू दे, डोळ्यांचं असू दे, औषधाचं कोणतंही काम असलं की सासरे आशा खाली ये, माझ्याबरोबर तूच यायचंय आणि घेऊन जायचे. आणि मी ऑफिसला असायची, ऑफिसमध्ये मला बोलणी खायला लागायची, पण त्याच्यामधून पण मी जायची, बोलणी खायची, पण शेवटी सासू सासरेत मला त्यांनाही सोडता येत नव्हतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रगल करत करत मला आज जवळजवळ पंधरा वर्ष झाली. आणि मला स्नेहदीपनी जे काही दिलेले आहे ते खरंच खूप वाखाणण्यासारखं आहे. तिथं जे होणारे ट्रेनिंग्स आहेत त्यांनी आम्हाला इतकं मोटिवेट केलं जातं की मुलांबरोबर कसं राहायचं, एखादं हट्टी मूल असेल, एखादं थोडंसं काय म्हणायचं त्याला की थोडं बुद्धीने कमी असेल, तर प्रत्येक मुलाशी वागतानाचं जे एका टीचरचं म्हणा, एका आईचं म्हणा, एका शिक्षिकेचं म्हणा, किंवा कोणी जे असेल शिकवणारी त्या ताईचं म्हणा, जे काही आहे ते कसं असायला पाहिजे, तर ते मला तिथं मिळालं ट्रेनिंगमध्ये. आणि आम्हाला ज्या गोष्टी काही मिळत गेल्या त्याच्याने आम्हाला ॲक्च्युअलमध्ये वास्तव जगामध्ये काय जगायचं हे पण खूप सारं शिकायला मिळालं. जे वास्तवात आपण आपण जे काही म्हणतो स्वप्नामध्ये रंगणं असतं आणि वास्तवात जे काही असतं ते खूप वेगळं असतं. आणि वास्तव म्हणजे काय हे आपल्या आपण संघर्षामधनंच सिद्ध करू शकतो. आणि ज्या वेळेला आपण संघर्ष करत असतो त्यावेळेला आपल्याला लोकांची साथ नसते, कारण सुखाचे सोबती फार थोड्या जास्त असतात आणि दुःखाचे सोबती कोणीच नसतं. त्यावेळेला मी निश्चितच सांगेल की त्यावेळेला आपलं नामस्मरण म्हणा किंवा देवाचं म्हणा, म्हणजे जे काही आपल्याला जे योग्य वाटेल ती गोष्ट करत राहणं, सतत चांगलं सातत्य जे चांगलं आहे तेच करत राहायचंय. मला माझं ध्येय गाठायचं, मग मला कितीही त्रास असू देत, आणि देव आहे, मी तर मान्य केलेलं ते अस्तित्व आहे देवाचं की देव आहे. कारण मला ज्या ज्या वेळेला प्र म्हणजे खूप मोठी मोठी संकटं आलेली आहेत माझ्यावरती, मला माहिती आहे त्या त्या वेळेला खरंच मला माझा एक रस्ता बंद झाला तर माझ्यासाठी देवाने नक्कीच दहा दरवाजे उघडे ठेवले होते आणि मला तो मार्ग सुकर होत गेलेला आहे. हे कारण ज्या वेळेला माझ्यावर संकट येत होतं, मी देवाला नाही सोडलं. मला काय काय असं वाटायचं, अरे मी एक एक सोडवतीचे प्रश्न, तर माझ्या पुढं एक देव प्रश्न मांडूनच ठेवलेला आहे. पण मी परत तयार होते की नाही, हा एक प्रश्न सोडवला ना तर तू त्यात उतरली आहेस ना, तो जर तू सोडवलंस ना तर तुला मी अजून प्रश्न देतच राहणार. हे तर घडलेलंच आहे, हे घडतच असतं आणि हे माझ्या बाबतीतही घडतच आहे, सगळ्यांच्याच बाबतीत घडतं आणि माझ्या बाबतीत घडतं आणि घडतच राहतंय. मला त्यातून पण असं वाटतं की कधी कधी मी पूर्ण अशी निगेटिव्हिटीमध्ये जाते की नाही बाबा आता खरंच आता मी थकली आहे, नको आहे मला ह्या साऱ्या गोष्टी. कारण मी अख्ख्या आयुष्यामध्ये जर आपल्याला असंच जर करत राहायचं तर आपलं आयुष्य काय. पण नंतर परत मी कुठेतरी परत मंदिरात, माझं एकच ठिकाण आहे मंदिर, जिथं माझं खरंच मन शांत होतं. आणि मला खूप त्रास वाटला, मला खूप टेन्शन आलं, मला खूप काळजी वाटायला लागली, तर मी मंदिरात जाऊन बसते आणि जे काही आहे ते मी माझ्या मनालाच विचारत बसते त्या देवापुढं बसून. आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत राहतात. तू कोण करणारी आहेस ग, आम्ही आहेत ना. म्हणजे हे आपोआप होत असतात गोष्टी. घडणारी गोष्ट घडणार आहे, होणारी गोष्ट होणार आहे आणि ते होत राहणार आहे. त्यामुळं मी पुन्हा पुन्हा अगदी ताट उभी राहते आणि नाही आपल्याला ह्या गोष्टीला, ह्या समस्येला पुन्हा सामोरं जायचं आणि मी जात राहते. समस्या येत राहतात, त्या सुटत राहतात आणि मला पूर्ण खात्री आहे की तो त्या सगळ्या समस्या सोडवत असतो. आणि सो आठवण या चॅनलनी मला बोलण्याची संधी दिली. याच्यामध्ये विजयाताई आणि ज्योतिताईंचं मी तर नक्कीच आभार मानेल. आणि मला ह्या आठवणीमध्ये तुम्हाला माझ्या आठवणी सांगितल्या, तर काही आठवणी तुम्हाला आवडतील नाही आठवतील, पण माझं मन तर निश्चितच मोकळं झालेलं आहे आणि याच्यासाठी मी खरंच खूप आभार मानते आठवण या चॅनलचं.